नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा तसेच MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच तुम्हाला पोलीस भरतीची जी पोलीस भरती आलेली आहे त्यासाठीच्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याची मोफत PDF फ्रीमध्ये मिळणार आहे. 2000 प्लस प्रश्नाची ती PDF असणार आहे आणि प्रत्येक महिन्याची सेपरेट सुद्धा, डेलीची सुद्धा. तर अशा सगळ्या असंख्य गोष्टींचा लाभ घेण्यासाठी आपल्या चालू घडामोडीवालाच्या तीनही प्लॅटफॉर्म यूट्यूब, टेलिग्राम आणि इंस्टाग्रामशी जॉईन व्हा. पण दररोज सकाळी 6 वाजता व्हिडिओ घेत असतो. आज दिनांक 3 डिसेंबर. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 3 डिसेंबर हा दिवस म्हणून काय म्हणून ओळखला जातो? तर दिनविशेष या कॅटेगरीतला प्रश्न आहे, तर हा आहे जागतिक अपंग दिन, ऑप्शन बी. आता बघा, 3 डिसेंबरचा आपण जागतिक अपंग दिन बघितला, तर डिसेंबर महिन्यातले सुरुवातीलाच आपण सगळे दिनविशेष एकदा बघून घेऊ, म्हणजे काय होईल, आणि मध्ये मध्ये आपण दररोज याचं रिव्हिजन करत राहू. तर बघा, 1 डिसेंबरला असतो जागतिक एड्स दिन, 2 डिसेंबरला जागतिक संगणक साक्षरता दिन, 3 डिसेंबरला जागतिक अपंग दिन, 4 डिसेंबरला नौदल दिन, 7 डिसेंबरला ध्वज दिन, 8 डिसेंबरला सार्क दिवस, 10 डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिन, 11 डिसेंबरला युनिसेफ दिन, 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन, 16 डिसेंबरला विजय दिवस, 18 डिसेंबरला राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन, 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिन, 23 डिसेंबरला किसान दिन, 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिन आणि 25 डिसेंबरला राष्ट्रीय सुशासन दिन. तर हे दिवस महत्वाचे लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न बघा, ऑपरेशन सिंधू कोणत्या उद्देशाने राबविण्यात आले होते? खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर हे इराणमधील भारतीयांना परत आणण्यासाठी. बघा, ऑपरेशन सिंधू आहे बरं काय, ऑपरेशन सिंधूर, सिंदूर नाही, ठीक आहे, त्याच्यामुळे कन्फ्युज होऊ नका. इराणमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तेव्हा भारतीय लोकांना भारतात परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. तर या अनुषंगानं महत्वाच्या ऑपरेशनवर एक नजर टाकूया. बघा, ऑपरेशन सिंधू कशासाठी? ते आपण आत्ताच पहिला, इराणमधील भारतीयांना मायदेशी परत आणण्यासाठी. तर ऑपरेशन ऑल आउट हे पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी राबविलेलं होतं. ऑपरेशन महादेव हे पहलगाम हल्ला दहशतवाद्याचा खात्मा करण्यासाठी एक अभियान राबवलं होतं. ऑपरेशन सागर बंधू हे वादळग्रस्त श्रीलंकेच्या मदतीसाठी भारतानं.
ही मी माहिती घेतली होती, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा. प्रश्न क्रमांक 3 बघा, अमरावतीने शहर पक्षी सिटी बर्ड म्हणून कोणत्या पक्षाची निवड केली आहे? हे खूप रेअर असतं, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा. रेअर म्हणजे खूप कमी ठिकाणी असं घडतं की एखाद्या शहरानं शहर पक्षी आपल्याला निवडलाय. तर अमरावती शहरानं निवडलेला त्यांचा पक्षी आहे तांबट नावाचा पक्षी, ऑप्शन बी. बघा, सिटी बर्ड ऑफ अमरावती, तांबट पक्षाला मिळाली अमरावतीची ओळख. अमरावतीच्या शहर पक्षी सिटी बर्ड म्हणून त्याची ओळख करण्यात आली. शहर पक्षाची निवड करणारे अमरावती हे महाराष्ट्रातील पहिले शहर ठरले आहे. ठीक आहे, तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. हॅपी स्ट्रीट कार्यक्रमात महापालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी ही घोषणा केली. तर डिटेलिंगमध्ये हा सुद्धा प्रश्न विचारू शकतो की त्यावेळेस महापालिका आयुक्त कोण होते, कोणी केले, तर हे लक्षात ठेवायचं. तर अमरावती महानगरपालिकेने नुकतीच तांबट या पक्षाची शहराचा अधिकृत पक्षी म्हणून निवड केलेली आहे आणि माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत ही निवड करण्यात आलेली आहे. कशा अंतर्गत करण्यात आली? माझी वसुंधरा अभियान 6 किंवा 6.0. आणि अमरावती हे महाराष्ट्रातील अधिकृत शहर पक्षी किंवा सिटी बर्ड जाहीर करणारे पहिले शहर ठरले आहे. ठीक आहे, त्यामुळे दिस is very important. प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात उंच श्रीरामाच्या पुतळ्याचे, ज्याची उंची 77 फूट आहे, अनावरण कुठे करण्यात आले? तर हेही खूप महत्वाचं आहे. तर हे गोवा या ठिकाणी, जीवोत्तम मठ गोवा. ठीक आहे, बघा, जगातील सर्वात उंच श्रीरामाचा पुतळा गोव्यातील 77 फूट उंच श्रीराम पुतळ्याचं अनावरण गोव्यातील कॅनाकोना येथील श्री संस्थान गोकर्ण जीवोत्तम मठात भगवान रामाच्या 77 फूट उंच कांस्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. ठीक आहे, कांस्य पुतळा आहे, जगातील सर्वात उंच श्रीरामांचा पुतळा असल्याचा दावा केला जातो. त्याचं उद्घाटन केलेलं आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. ठिकाण आहे जीवोत्तम मठ गोवा. शिल्पकार आहेत राम सुतार, महाराष्ट्र भूषण राम सुतार. एकूण उंची आहे पुतळ्याची 77 फूट, तर धातू आहे कांस्य. प्रश्न क्रमांक 5, COP30 किंवा COP30 परिषद 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ब्राझील. ठीक आहे, ऑप्शन बी ब्राझील. बघा, COP30 संयुक्त राष्ट्र हवामान परिषद ही COP30 ही संयुक्त राष्ट्राची म्हणजे UN ची हवामान परिषद होती, जी 10 ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान ब्राझीलच्या बेलेम शहरात आयोजित करण्यात आली होती. ही परिषद हवामान बदल रोखण्यासाठी आणि त्यासाठीच्या योजनांवर चर्चा करण्यासाठी जगभरातील देशांना एकत्र आणते. COP30 परिषदेचे मुख्य लक्ष्य कार्बन उत्सर्जन कमी करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे आणि शाश्वत विकासाला चालना देणे हे आहे.
आयोजन स्थळ आहे बेलेम, ब्राझील. कालावधी आहे 10 ते 21 नोव्हेंबर 2025. उद्दिष्ट आहे हवामान बदलावर कृती करण्यासाठी जागतिक स्तरावर चर्चा आणि समन्वय साधणे. तर कॉप म्हणजे काय? तर कॉप म्हणजे कॉन्फरन्स ऑफ the parties. ठीक आहे, असं याचा लॉंग फॉर्म आहे, जी संयुक्त राष्ट्राच्या हवामान कराराअंतर्गत होणारी वार्षिक परिषद आहे. आणि मागील काही कॉप संयुक्त राष्ट्र हवामान परिषदा कुठं कुठं झाल्या ते आपण बघूया. 2025ची अर्थातच आपण जी बघतोय ती बेलेम ब्राझील या ठिकाणी झाली. जी COP 30 होती, COP 29 किंवा COP 29 2024ची बाकू अझरबैजान, म्हणजे बाकू या शहरात अझरबैजान या देशामध्ये. तर त्याच्या अगोदरची म्हणजे 2023ची COP 28 म्हणजे COP 28 संयुक्त राष्ट्र हवामान परिषद दुबई, संयुक्त अरब अमिराती या देशात दुबई या शहरामध्ये झाली होती. ठीक आहे, हे महत्वाचं. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 6, 56वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी कुठे आयोजित करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा, ऑप्शन सी. ठीक आहे, इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल गोव्याला 56वा आयोजित करण्यात आलेला आहे. बघा, 56वा इंटरनॅशनल फिल्म महोत्सव. तर अनेक मराठी चित्रपटाची याच्यात निवड झाली होती आणि त्याला गोंधळ या चित्रपटाला सिल्वर पिकॉक इंटरनॅशनल सेक्शनमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. याशिवाय आता थांबायचं नाही आणि आणखी 2 मराठी चित्रपटांची इंडियन पनोरमा गोल्डन पिकॉक सेक्शनमध्ये निवड झाली. तर इफ्फीमध्ये प्रथमच बाजी मारली गोंधळने, गोंधळ या चित्रपटाने. इफ्फी 56वा पुरस्कार, ठिकाण होतं गोवा, सर्वोत्तम चित्रपट ठरलेला आहे स्किन ऑफ युथ आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार गोंधळ. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण झाले आहेत? तर राजेश अग्रवाल असं यांचं नाव आहे, ऑप्शन डी. बघा, राजेश अग्रवाल हे राज्याचे नवे मुख्य सचिव आहे. राज्याच्या मुख्य सचिव पदाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आलेली आहे, येणार आहे म्हटल्यापेक्षा. सध्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना हे 30, सध्याचे म्हणजे तत्कालीन हे 30 नोव्हेंबर रोजी निवृत्त झाले आहेत. त्यांच्यानंतर 1 डिसेंबर पासून म्हणजे परवापासून राजेश अग्रवाल हे मुख्य सचिव झालेले आहेत. राजेश अग्रवाल हे 1989 बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांच्याकडे याआधी केंद्र सरकारच्या दिव्यांग खात्याच्या सचिवपदाची जबाबदारी होती. ठीक आहे, तर ते आधी कोण होते हे पण विचारलं जाऊ शकतं. आता या महत्वाच्या गोष्टी याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. बघा, राजेश अग्रवाल हे महाराष्ट्राचे 50वे मुख्य सचिव आहेत. ठीक आहे, ही गोष्ट एकदम क्लिअर लक्षात ठेवा.
बघा, आता हे काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. भारताचे कॅबिनेट सचिव कोण आहेत? तर TV Somanathan. महाराष्ट्राचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल. भारताचे गृह सचिव गोविंद मोहन. महाराष्ट्राचे अप्पर गृह सचिव इक्बाल सिंह चहल. भारताचे वित्त सचिव अजय सिंह. महाराष्ट्राचे वित्त सचिव ओम प्रकाश. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. प्रश्न क्रमांक 8, महिला प्रीमियर लीग म्हणजेच WPL 2026 लिलावातील सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे दीप्ती शर्मा, ऑप्शन सी. ठीक आहे, बघा प्रत्येक 2026 महिला प्रीमियर लीग लिलाव ह्याच्याबद्दलची आपण माहिती बघू. 2026च्या वर्ल्ड प्रीमियर लीग लिलावातील 5 सर्वात महागड्या खेळाडूंमध्ये UP warriors संघातील दीप्ती शर्मा सर्वात महागडी खेळाडू ठरले. बघा, दीप्ती शर्मा 3.5 कोटी UP warriors, म्हणजे हिची फीस आपण म्हणूया. अमेलिया केर हिला 3 कोटी रुपये फीस मिळाली, मुंबई इंडियन्सची ती आहे. तर शिखा पांडे हे 2.4 म्हणजे 2 कोटी 40 लाख रुपये UP वॉरियर्सची आहे. सोफी डेव्हाइन 2 कोटी गुजरात जायंट्स आणि 5 नंबरला मेग लॅनिन 1.9 कोटी UP warriors. तर तारीख आहे 9 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 2026 ला हे सामने किंवा ही लीग होणार आहे. आणि ही चौथी आवृत्ती आहे वुमन प्रीमियर लीगची किंवा महिला प्रीमियर लीगची, IPLची, WPL ज्याला म्हणतो, सॉरी. आपण पहिला सामना नवी मुंबई क्रिकेट मैदानावर खेळवला जाईल, तर अंतिम सामना बडोदा क्रिकेट मैदानावर खेळला जाईल. प्रश्न क्रमांक 9 बघा, गो 10 योजना कोणत्या राज्याने जाहीर केली आहे? ठीक आहे, राज्य आणि योजना यातला हा प्रश्न आहे. तर गो 10 ही योजना महाराष्ट्र राज्याने सुरू केलेली आहे, ऑप्शन डी. बघा, गोशाळांना स्वावलंबी बनवणारी राज्याची गो 10 योजना. तर ही महाराष्ट्र सरकारने राज्यातील गोशाळांचा विकास, त्यांची आर्थिक स्थैर्यता, नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी गो 10 ही महत्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. गेल्या वर्षात रासायनिक शेतीचा वाढता वापर, जमिनीचे होणारे नुकसान आणि ग्राहकांमधील विषमुक्त अन्नधान्याबद्दल वाढती जाणीव लक्षात घेता या योजनेद्वारे गोमय आणि गोमूत्रावर आधारित 10 प्रकारची नैसर्गिक शेतीस पूरक उत्पादने बाजारात नियमबद्ध पद्धतीने उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठरवले गेले आहे. त्यामुळे गोशाळाचे उत्पन्न वाढण्याबरोबरच सुरक्षित अन्नधान्यासाठीची मागणीही पूर्ण होईल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10 बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अनावरण कुठे करण्यात आला? ठीक आहे, आता हा प्रश्न इंटरनॅशनल लेवलवर अशा पद्धतीने समजा विचारला जाऊ शकतो की भारताबाहेर किंवा कसंही, कारण पुतळा तर बऱ्याच ठिकाणी अनावरण करण्यात येतो. ठीक आहे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अनावरण कुठे करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पॅरिस युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये, ऑप्शन बी. बघा, युनेस्कोच्या मुख्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. कुणी केलं? महाराष्ट्र शासनाने युनेस्कोच्या मुख्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे संविधान दिनानिमित्त अनावरण करण्यात आलं. पॅरिसमधील युनेस्को मुख्यालय प्रांगणात हा पुतळा दिमाखात उभा केला गेला. युनेस्को बद्दल माहिती लक्षात ठेवा. याची स्थापना झालेली आहे 16 नोव्हेंबर 1945ला. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स. महासंचालक आहेत खालेद अल एनानी. उपमहासंचालक आहेत झिंग क्यू. पालक संघटना आहे संयुक्त राष्ट्रांची आर्थिक आणि सामाजिक परिषद. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11. 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेसाठी यजमानपद भारताला कोणत्या शहराच्या माध्यमातून मिळाले आहे? तर हे अहमदाबाद या शहराच्या माध्यमातून मिळालेलं आहे, ऑप्शन सी. बघा, भारताकडे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2030चे यजमानपद आलेलं आहे. भारताला 15 वर्षानंतर म्हणजे 2010 नंतर पुन्हा एकदा यजमानपद मिळालेलं आहे. ठीक आहे. यजमानपद आता जरी मिळालेलं असलं तरी हे 2030 साठी आहे, म्हणजे तब्बल 20 वर्षानंतर ते मिळालेलं असेल. ठीक आहे. तर 2030 मध्ये अहमदाबाद आहे, कारण स्पर्धा 2030 मध्ये होणार आहे, आधी 2010 ला झाल्या होत्या. ठीक आहे. आयोजनाचा किंवा यजमानपद मिळाल्याची तारीख किंवा जाहीर झालं ते 2025 मध्ये झालं, त्यामुळे आपण आता 15 वर्ष त्याला म्हणू शकतो ज्यावेळेस हे होईल. ठीक आहे. तर याआधी भारताने 2010 मध्ये नवी दिल्ली येथे या स्पर्धेचे यशस्वी आयोजन केले होते. 2030 मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेला 100 वर्ष पूर्ण होत आहे. पहिली स्पर्धा 1930 मध्ये हॅमिल्टन, कॅनडा या ठिकाणी झाली होती आणि हा शताब्दी सोहळा युवा महत्वाकांक्षा आणि समृद्धी आणि समृद्ध संस्कृती असलेल्या भारतात आयोजित करण्याची इच्छा कॉमनवेल्थ स्पोर्टने व्यक्त केली होती. अहमदाबाद शहराची निवड तांत्रिक अंमलबजावणी, खेळाडूंचा अनुभव, पायाभूत सुविधा आणि प्रशासन यावर विविध निकषांवर मूल्यांकन करून करण्यात आलेली आहे. ठीक आहे. नलसाचे नवे कार्यकारी अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे न्यायमूर्ती विक्रम नाथ. ठीक आहे, ऑप्शन बी. बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती विक्रमनाथ यांची राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण म्हणजे नलसा चे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे. ही नियुक्ती कुणी केली? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. नियुक्तीचा आधार काय आहे? कायदेशीर सेवा प्राधिकरण अधिनियम 1987. पूर्वीचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती सूर्यकांत, जे आता सरन्यायाधीश झालेले आहे. ठीक आहे.
त्यामुळे हे पद रिक्त झालेलं होतं. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 13, महात्मा फुले समता पुरस्कार जाहीर केले गेले आहेत, तर ते कुणाला जाहीर करण्यात आलेले आहेत? डॉक्टर सुखदेव थोरात यांना. ठीक आहे, बघा अर्थतज्ञ डॉक्टर सुखदेव थोरात यांना महात्मा फुले समता पुरस्कार देण्यात आलेला आहे. ज्येष्ठ विचारवंत आणि अर्थतज्ञ आहेत डॉक्टर सुखदेव थोरात, त्यांना यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार जाहीर झाला आहे. आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं महात्मा फुले यांच्या 135व्या पुण्यतिथी आणि समता दिनानिमित्त हा पुरस्कार दिला जातो. प्रश्न क्रमांक 14 बघा, ICC T20 विश्वचषक 2026चा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रोहित शर्मा. बघा, ICC T20 विश्वचषक 2026चा ब्रँड अँबॅसेडर म्हणून भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या स्पर्धेचे यजमानपद भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे भूषवणार आहे. ठीक आहे, ही घोषणा ICCचे अध्यक्ष जय शाह यांनी केलेली आहे. ब्रँड अँबॅसेडर आहेत रोहित शर्मा. स्पर्धेचे नाव आहे ICC पुरुष T20 विश्वचषक 2026. यजमान देश आहे भारत आणि श्रीलंका आणि घोषणा केलेली आहे ICCचे अध्यक्ष जय शहा यांनी. आणि आपला 15वा प्रश्न आहे, महिला कबड्डी विश्वचषक 2025चा विजेता संघ कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत, ऑप्शन बी. बघा, वुमन्स कबड्डी वर्ल्ड कप 2025 महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना ढाका बांगलादेश या ठिकाणी पार पडला. त्यात भारतीय महिला संघाने चायनीज तपई संघाचा पराभव करून सलग दुसरे विजेतेपद पटकावले. तर विजेता आहे भारत, उपविजेता आहे चायनीज तपई. स्थळ आहे ढाका बांगलादेश, म्हणजे या ठिकाणी स्पर्धा झाली. तर भारतीय महिला संघ सलग दुसऱ्यांदा कबड्डी विश्वविजेता बनला आहे. मागच्या वर्षी सुद्धा हे जिंकले होते. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चालू घडामोडीच्या मोफत PDF आणि क्विजसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. पोलीस भरती आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्याद्वारे मेसेज करून. तर आपल्या मागच्या 3 दिवसात थोडेसे अनियमिततेमुळे व्हिडिओ येऊ शकले नव्हते, त्याबद्दल आपण तसं नोटिफाय सुद्धा काल केलेलं होतं. यानंतर आपले व्हिडिओ रेग्युलर येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.